पनीर म्हणजे भरपूर प्रोटीन्स असणारा पदार्थ. लहान मुलांचा तर अत्यंत आवडीचा हा पदार्थ. पनीरपासून बनणारे स्टार्टर्स असो किंवा वेगवेगळ्या पनीरच्या भाज्या असोत, ज्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांनाच आवडतात. आणि हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपण एक तरी पनीरची डिश ऑर्डर करतोच. तर असं हे पनीर घरीच बनवणं अत्यंत सोपं, कमी वेळेत आणि कमी मेहनतीत होणारं काम आहे. जास्त वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पनीर बनवण्यासाठी इथे मी एक लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही तुमचं रोजच्या वापरातलं जे दूध असेल तेच वापरलं तरी देखील चालेल. आता या दुधाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. त्यावेळी याच्यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड. जर तुमच्याकडे सायट्रिक ॲसिड नसेल तर तुम्ही इथे एका लिंबाचा रस किंवा एक ते दीड चमचा व्हिनेगर टाकलं तरी देखील चालेल. तर सायट्रिक ॲसिड या दुधामध्ये टाकून घेतलं आणि ते ह्या दुधात नीट मिक्स करायचं. जसजसं सायट्रिक ॲसिड दुधात मिक्स व्हायला लागतं तसतसं ह्या दुधाचे गोळे बनायला तयार होतात, म्हणजेच क्रम्बल्स असे तयार होतात आणि पाणी वेगळं व्हायला लागतं. तर ह्या स्टेजनंतर आपल्याला हे दूध एक साधारण एक ते दोन मिनटं असंच उकळून घ्यायचं आहे. म्हणजे मग जे दुधाचे गोळे आहेत ते पूर्णपणे वेगळे होतील आणि पाणी जे आहे तेही पूर्णपणे वेगळं होईल. आता हे आपण गाळून घेऊयात. तर आता इथे मी एक पातेलं घेतले, त्यावर एक चाळणी ठेवली आणि त्यावर एक पांढऱ्या रंगाचा सुती कपडा अंथरून घेतलेला आहे. तर याच्यावर आपण हे जे मगाशी दुधाचं आणि पाण्याचं मिश्रण जे तयार झालेलं आहे ते ओतून घेऊयात. तर आता इथे पनीर बनवताना शक्यतो गाळून पनीर गाळून घेताना इथे पांढऱ्या रंगाचा सुती कपडा वापरा. जर कलरफुल कपडा वापरला तर त्याचा कलर ह्या पनीरला लागण्याची शक्यता असते, त्यामुळे मग शक्यतो पांढऱ्या रंगाचा सुती कपडा वापरावा. तर आता हे सगळे जे दूध आणि पाण्याचं जे मिश्रण आहे ते ह्या कपड्यावर ओतून घेतलेलं आहे. तर आपण पनीर बनवण्यासाठी इथे दुधामध्ये सायट्रिक ॲसिड वापरलेलं आहे. तर सायट्रिक ॲसिडला एक प्रकारचा असा आंबटपणा असतो आणि तो ह्या पनीरमध्ये देखील उतरू शकतो. तर तसं व्हाय त्याला आंबटसर असा वास यायला नको आहे किंवा चव पण अशी आंबटसर लागायला नको आहे, म्हणून आपण ह्या पनीरवर एक ते दोन ग्लास नॉर्मल टेम्परेचरचं जे थंड पाणी असतं ते टाकून घेणार आहोत. असं केल्यामुळे ह्या पनीरमध्ये जर काही आंबटपणा उतरलेला असेल, सायट्रिक ॲसिडचा असेल, लिंबाचा असेल किंवा व्हिनेगरचा असेल, तर तो कमी होण्यास मदत होते. त्यामुळे इथे मी एक साधारण दोन ग्लास नॉर्मल टेम्परेचरचं जे थंड पाणी आहे ते टाकून घेतलेलं आहे. आता या पनीरमधलं जे जास्तीचं पाणी आहे ते सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी हातानेच पिळून जेवढं शक्य होईल तेवढं यातलं पाणी काढून घेणार आहे.
आणि त्यानंतर मग आता ह्या पनीरवर आपल्याला एक जड वस्तू ठेवायची आहे, म्हणजे जेणेकरून ह्याच्यात जे काही जास्तीचं पाणी असेल ते सगळं निघून जायला मदत होते. तर आता याच्यावर मी जड वस्तू म्हणून एक स्टीलचा खलबत्ता आहे तो ठेवणार आहे. तुम्ही इथे कुठलीही जड वस्तू इथे ठेवू शकता. जेवढं जास्त जड वस्तू पनीर बनण्यासाठी आपण ठेवणार तेवढं यातलं पाणी सगळं निघून जातं. परंतु जर जास्त जड जास्त वेळ जर जड वस्तू ठेवली तर हे पनीर कोरडं होण्याचीही शक्यता असते. त्याच्यामुळे तुम्ही किती क्वांटिटीमध्ये पनीर बनवलेलं आहे त्यानुसार इथे एखाद्या जड वस्तूचा वापर करा. आता हे साधारण पंचेचाळीस मिनिटानंतर मी चेक करते की पनीर व्यवस्थित तयार झालं आहे की नाही. तर हे पहा, एकदम व्यवस्थित इथे पनीरचा हा गोळा तयार झालेला आहे. बिलकुलही त्यात जास्तीचं पाणी राहिलेलं नाही आहे किंवा अगदीच कोरडंसुद्धा हे पनीर झालेलं नाही आहे. तर हे पनीर कटही करून दाखवते. एकदम मऊसूत आणि क्रीमी टेक्स्चरचं हे पनीर इथे तयार झालेलं आहे. तर ह्या घरी बनवलेल्या पनीरपासनं तुम्ही वेगवेगळे पनीरचे स्टार्टर्स किंवा पनीरच्या वेगवेगळ्या भाज्या अशा नक्कीच बनवून बघा. आणि हे पनीर बनवण्यासाठी सुरुवातीपासून तर अगदी पनीर बनेपर्यंत एकूण मला इथे जवळपास एक तास एवढाच वेळ लागलेला आहे, फारसा वेळ देखील लागलेला नाही आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे घरी पनीर नक्कीच करून बघा आणि त्यापासून वेगवेगळ्या डिशेसही बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.